कुरखेडा तालुक्यातील तळेगाव येथील डिसेज जयलाल वालदे यांनी भारतीय सैन्य दलात 17 वर्षे देशातील विविध राज्यात देशसेवा केली आहे. ते याच महिन्यात सैन्य दलातील हवालदार या पदावरून निवृत्त झाले. सेवानिवृत्त सैनिकाप्रती आणि भारतीय सैन्यात आपली सेवा देणाऱ्या तमाम सैनिकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त होईल म्हणून त्यांचा सन्मान करण्याचे माजी सैनिक संघटना काटोल व गडचिरोली यांनी ठरविले होते. देसाईगंज येथील आशीर्वाद कॉलनी येथे भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त सैनिक डिसेज वालदे यांचा सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार कृष्णा गजबे यांनी डिसेज वालदे यांचा सत्कार करून पुढील कारकीर्द आरोग्यदायी, आनंददायी जावो अशा शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. यावेळी सैन्य दलातील पदाधिकारी, सैन्य दलातील माजी सैनिक, माजी सैनिक संघटना काटोल व गडचिरोली येथील पदाधिकारी उपस्थित होते.
दोस्तों, जब सेवा के दौरान मैं जब दिल्ली कैंप में था तो वहां मैं अपनी दिलवाली के साथ रहा, तो मुझे इतना दुख दर्द तकलीफ नहीं हुई। लेकिन देश का हर एक सैनिक जब भी वो दूर रहता है अपने पत्नी से, अपने फैमिली से, तो उसे बहुत तकलीफ होती है। उसको रात रात नींद नहीं आती। जब भी कोई त्योहार होता है तो हमेशा वो अपने बच्चों को, अपने माता पिता को, अपने फैमिली को याद करता है। बच्चे भी बहुत मिस करते हैं दूसरे को बच्चों के पापा को देख के। वो सोचते कि मेरे पापा कब आएगा, कब कब आएंगे, मुझे कब खिलौने लाके देंगे, कब मैं खेलूंगा अपने पापा के साथ। लेकिन उस समय उसके पिताजी देश के सरहद पर खड़े हैं, वो वहां से नहीं आ सकते। जब भी फैमिली परिवार वाले जब कोई ऐसी न्यूज सुनते, आतंकवादी हमला हो गया, जवान शहीद हो गया, तो वो घबरा जाते, उनका दिल डर सा हो जाता है। लेकिन वो एक पत्नी है जो अपने आप को गर्व महसूस करती है कि मैं एक सैनिक की पत्नी हूँ।
सैनिकांच्या देशासाठी त्याग हा एक आपल्याला अमर्यादित चैतन्य आणि खोलवर रुजलेल्या देशभक्तीचा एक पुरावा म्हणून आपण हा एक सांभाळतो आणि पाहतो. कारण देशभक्तीचा देश सेवक हा रक्षा करण्यासाठी राहतो, तो एक त्याच्या मनातील कर्तव्य हा एक जाणलेले असतात की मला भारत मातेची रक्षा करायची आहे, म्हणून तो आपला सैनिक हा बाकीचा विचार मनामध्ये न करता रात्र दिवस आपल्या मातृभूमीची, देशभक्तीची हा सेवा करत असतो.